जय श्रीरामच्या जयघोषात आणि टाळ मृदुंगांच्या गजरात धर्मध्वज उभारून श्रीराम कथा व नामसंकीर्तन सोहळ्याची शानदार सुरुवात गुरुवर्य संभाजी भिडे यांच्या हस्ते करण्यात आली. सुरुवातीला भिडे गुरुजी यांच्या हस्ते या धर्मध्वजाची विधिवत पूजा करण्यात आली. त्यानंतर मंत्रोच्चारात ध्वजारोहण आणि देवस्थापना सोहळा संपन्न झाला. त्यानंतर ध्वजाचे विधिवत पूजन करून संभाजीराव भिडे गुरुजी यांच्या शुभ हस्ते ध्वजाची उभारणी करण्यात आली. या ध्वजारोहण सोहळ्यात संत, महंत, उद्योजक, आमदार, लोकप्रतिनिधी, वारकरी संप्रदायातील लोकांसह विविध क्षेत्रातील मान्यवरांनी सहभाग घेतला. यावेळी संभाजीराव भिडे गुरुजी, मनोहर काका सारडा, सुधीर गाडगीळ, सुरेश खाडे, सत्यजित देशमुख, दादासाहेब पाटील, हार्दिक सारडा, सिद्धार्थ घाडगे, लक्ष्मण नवलाई, राहुल डोके पाटील यांच्यासह सोहळा समितीचे सदस्य आणि श्रीराम भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जय श्रीराम. जय श्रीराम. आज 17 जानेवारी, आज ध्वजारोहणाचा नियोजित कार्यक्रम अनेक मान्यवर, सगळे संत महंत सत्पुरुष व सर्व आमदार खासदार आजी माजी यांच्या उपस्थितीत, अनेक उद्योजक, वारकरी संप्रदायाचे हजारो लोकांच्या उपस्थितीत आज हा ध्वजारोहणाचा एक अद्भुत कार्यक्रम इथं अत्यंत उत्साहाने सुसंपन्न झाला. यात सर्व महिला व पुरुष यांनी अगदी मोठ्या प्रमाणात साथ दिली. वृंदावरून आलेल्या अनेक संतांच्या मुखातून अगदी मंत्रोच्चाराने मुखोल्लास झाला. त्यामुळे ह्या कार्यक्रमाला एक विशेष शोभा आली. श्री हनुमानजी महाराज यांचं आगमन आज या ग्राउंडवर झालेलं आहे ध्वजेच्या रूपानं. तर या कार्यक्रमामध्ये आता 27 तारखेपर्यंत अनेक विविध कार्यक्रम आहेत. उद्याला शोभायात्रा आहे, 20 तारखेला रामजन्म, 22 तारखेला रामविवाह आणि 26 तारखेला रामराजाभिषेक आणि महादिंडी ही 27 तारखेला सुरुवात होणार आहे. हे महादिंडीचं दर्शन अत्यंत अद्भुत आपल्याला करायचं आहे. सर्व भाविकांना विनंती की आपण यामध्ये सम्मिलित व्हा. 22 तारखेला खास करून एक आपल्या महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांचं देखील इथे उपस्थिती राहणार आहे. त्यांचं देखील उद्बोधन आपल्याला 20 मिनिटं ऐकायला मिळालेलं आहे. त्यामुळं आपण सर्वांनी मुख्यमंत्र्यांच्या या आलेल्या ह्याला प्रतिसाद द्यावा व त्यांचं स्वागत करा.